जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
सोमवारी दुपारपासून मोठ्या प्रमाणावर नाशिक शहरासह पावसाची हजेरी बघायला मिळाली. मात्र या काही तासांच्या पावसानं शहरातील भूअंतर्गत गटारी आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली करोडो रुपये लाटणाऱ्या स्मार्ट सिटीच्या कामाचे चांगलेच वाभाडे काढले. नाशिकमध्ये झालेल्या या पावसामुळे संपूर्ण शहर जलमय झालं होतं. शहरामध्ये अवघ्या 2 तासात 12.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून शहरात ठिकठिकाणी पाण्याचे तलाव साचल्याचं बघायला मिळालं. दरम्यान द्वारका उड्डाण पुलावर पाणी साचल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अवघ्या काही तासांच्या पावसानं उड्डाण पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलं होतं. तर दुसरीकडे लहान मोठ्या वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्यानं या ठिकाणी देखील पाण्याचं साम्राज्य बघायला मिळालं. अवघ्या काही तासांच्या पावसामुळे जर शहराची ही अवस्था होत असेल तर स्मार्ट सिटीच्या नावाखाली शहरात करण्यात येत असलेल्या लाखो करोडो रुपयांची कामं किती निकृष्ट दर्जाची आहेत हे या पावसामुळे अधोरेखित झालंय. तर होत असलेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये देखील रोष बघायला मिळतोय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.